जय भीम, जय भीम. अरे मुर्दाबाद मुर्दाबाद. अरे जिथे आवडतं करायचं काय? अरे जिथे आवडतं करायचं काय?
मनुवादी जित्याला अटक झालीच पाहिजे. मनुवादी जित्याला अटक झालीच पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
मनुवादी जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद. मनुवादी जितेंद्र आव्हाड होश में आ. मनुवादी जितेंद्र होश में आ. मनुवादी जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद. जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद. जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा. मुर्दाबाद मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद मुर्दाबाद. अरे जिथे आवडतं करायचं काय?
एक मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट.
रोल का रोल रोल रोल
आता काय सांगता, आंदोलन करताय, काय भूमिका घेतली?
नेहमीप्रमाणे जितेंद्र आव्हाड यांनी नेहमीप्रमाणे त्यांची ती पद्धतच आहे. मला वाटतं की मागं ते बोलले सुद्धा होते की मी मोठा कलाकार आहे. ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये काही विषय शांत होतात, शांततेमध्ये निवडणुका पार पडल्या, आता काहीतरी कारण पाहिजे होतं म्हणून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो दिसतंय क्लिअर त्याच्यामध्ये की तुमच्या हातामध्ये तुम्ही काय घेऊन आंदोलन करताय, आंदोलन कशा करता करायला गेले, काय करताय तुम्ही. मला वाटतं की जितेंद्र आव्हाड इतके तर लहान नाही आहेत किंवा का ते काय बोळ्यान दुपटीत नाही आहेत की त्यांना एवढं तर कळायला पाहिजे की आपल्या हातामध्ये कोणचं पोस्टर घेऊन आपण आंदोलन करतोय.
आणि अशा प्रकारे पोस्टर इतकं फाडलं त्यांनी, ते दिसतंय सगळं. म्हणजे मला वाटतं काही गोष्टी जितेंद्र आव्हाड यांना शांत बसवत नाहीत आणि ते जाणून बुजून या सगळ्या गोष्टी करतात. या संपूर्ण प्रकाराचा आम्ही वंचित बहुजन आघाडी म्हणून पुणे शहर त्याचा जाहीर निषेध करतो आणि त्यांना या विषयामध्ये अटक झाली पाहिजे. जर त्यांनी त्यांना या विषयामध्ये अटक झाली नाही तर आम्ही शहरामध्ये याच्यापेक्षाही अजूनही तीव्र आंदोलन होतील.
अनेकदा आपण बघितलं, त्यांचे वेगवेगळे स्टेटमेंट येतात, वादग्रस्त असतात, त्यांचे विचार.
नाही, त्यांना खरं तर त्यांना आहे ना खरं एखाद्या मनोविकार तज्ञाला दाखवलं पाहिजे त्यांना, कारण त्यांचं जे हावभाव असतात, ते ज्या पद्धतीने बोलतात, खरं त्यांच्या मला वाटतं की त्यांना कदाचित ते साठी नाठी झाली, त्यांना वय झालंय त्यांचं. आता जितेंद्र आव्हाडांनी या सगळ्या गोष्टी थांबवल्या पाहिजेत. एक ते शांत बसलं पाहिजे, कारण त्यांची स्वतःचीच मानसिक त्यांना मानसिक मानसिक उपचाराची गरज आहे. कारण ते प्रत्येक वेळेस असं काही ना काहीतरी वेगळे स्टेटमेंट करत असतात की त्यांच्या स्टेट स्टेटमेंटमुळं संपूर्ण राज्यामध्ये काहीतरी शांतता जी असते ती अशांतता होते. आणि मला वाटतं हे त्यांचं थांबवण्यासाठी त्यांच्यावरती कारवाई झाली. जोपर्यंत त्यांच्यावरती कारवाई होत नाही तोपर्यंत जितेंद्र आव्हाड सुधारणार नाही.
मात्र त्यांची भूमिका ही मनुस्मृती अं, मनुस्मृतीला विरोध म्हणून होती. त्यांची भूमिका जी होती आंदोलनाची ती मनुस्मृतीला विरोध म्हणून होती, पण त्यामध्ये असं कृत्य घडलंय त्यांच्याकडनं. त्यांनी माफी माफ मागितली या संदर्भात.
हे त्यांचं दरवेळेसच ते काय आज पहिल्यांदा झाले का? काहीतरी चुका करून ठेवायच्या, नंतर न त्याच्यावरती वरतून माफ्या मागायच्या. माफ्या मागण्यासाठी करता कशाला असली कृत्य? असं मुळे त्यांनी केलं नाही पाहिजे. या आतापर्यंत जितेंद्र आव्हाडांनी काय पहिल्यांदा माफी मागितली नाही, इथून मागं सुद्धा अनेक चुका त्यांनी केल्या आणि अनेक चुका करून त्यांनी माफी सुद्धा मागितलेल्या आहेत. आणि त्यांची माफी दरवेळी एकदा काहीतरी त्यांना शासन झालं पाहिजे, नाही तर आता त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडलेला आहे. त्यामुळे मला वाटतं की त्यांना आता भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये फिरताना या गोष्टी जाणवतील की फोटो फाडल्यानंतर काय होतं ते.
एक गंभीर प्रश्न असा होता.
साहेब, या सगळ्या याच्यामध्ये अ, तुम्ही आज आंदोलन करताय जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात, मात्र पुण्यामध्ये एवढी मोठी घटना घडली असताना तुम्ही त्या घटनेचा साधा निषेध नाही केले.
का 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 नाहीये?
पुणे अपघाताची घटना घडली, या सगळ्या याच्यामध्ये तुम्ही कुठे दिसला नाही.
नाही तुम्हाला दिसलं नाही का? दिसलं नाही का तुम्हाला? नाही तुम्हाला तुम्हाला दिसलं नाही का? आम्ही भरपूर भरपूर ठिकाणी तुम्हाला फक्त धंगेकरच दिसतात, बाकीचे कोण दिसत नाही तुम्हाला काम करताना.
या या सगळ्या नाही नाही पण मग या सगळ्या याच्यामध्ये तुम्ही कुठे दिसला नाही, तुम्ही याचा निषेध केला नाही.
नाही कुठंच दिसलं नाही तुम्हाला. तुम्हाला बघा ना, तुम्ही फक्त तुम्ही स्वतःचेच स्वतःचीच मीडिया बघा, तुम्ही स्वतःचीच मीडिया बघा आणि त्याच्यानंतर न ठरवा.
सर सर्वप्रथम सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीनेच केलंय.
फक्त हे तुम्ही ठरवून येता आणि ठरवून करता की तुम्ही इथं दिसलं ना. अरे जे चाललाय विषय त्याच्यावरती बोला ना, बाकीच्या विषयांवरती कशाला बोलता?
या ठिकाणी तुम्ही आंदोलन करताय, पण तो पण विषय निषेध करण्याचा विषय होता ना.
मग आम्ही काय त्याच्यामध्ये आंदोलन केलं नाही का? नाही निषेध केला नाही का आम्ही?
दोन जून त्याच्यामध्ये गेले, त्याच्यामध्ये तो पण विषय तुमच्या पडतोय ना.
केला ना निषेध. अरे केला ना निषेध, मग तुम्ही बघितलं नाही का? फक्त तुम्हाला एकच दिसतं, जे विषय आहेत ना पहिला आवाज त्याच्यामध्ये Vasant More नीट जरा नीट काढा, सगळं डिटेल काढा आणि त्याच्यामध्ये कोणी पहिल्यांदा बोलले आणि कोणी
अहो, पहिला आवाज उठणारे Vasant More.
तुम्हाला माहित नाही ते वेगळी गोष्ट आहे.
चालू केलंय ते गोष्ट तुम्ही तुम्हाला माहित नसेल, तुम्हाला आज एकच दिसतं फक्त पुण्यामध्ये.
आणि ज्या विषयासाठी आलात ना, मला वाटतं त्या विषयावरती आपण बोलणं सोडून भलत्याच विषयावरती बोलताय.
जितेंद्र आव्हाडांना अटक झाली नाही तर तुमचा पवित्रा काय असेल?
शंभर टक्के जितेंद्र आव्हाडांमध्ये हिंमत असेल ना, त्यांनी पुण्यामध्ये येऊन फिरून दाखवावं, मग त्यांना कळेल काय होतं.
पुण्यात पुण्यात पोलीस आयुक्तालयामध्ये दारूच्या बाटल्या सापडल्या. सामान्य माणसाला जायचं असेल तर तपासून सोडलं जातं, पण पोलीस आयुक्तालयाच्या ठिकाणी दारूच्या बाटल्या सापडणं, तुमची काय मागणी असणार आहे?
पोलीस आयुक्तालय असेल किंवा पुणे महानगरपालिका असेल, पुणे महानगरपालिकेच्या पार्किंगमध्ये सुद्धा अनेकदा दारूच्या बाटल्या सापडलेल्या आहेत. मला वाटतं की हे पहिल्यांदाच झालेलं नाहीये, कंटिन्यू या गोष्टी होतात आणि या कुणाकडनं होतात? जर पोलीस आयुक्तालयात जर या गोष्टी सापडत असतील तर मग ते पोलीसच जिथं कोण काय बाहेरचा पब्लिक घेऊन गेले का दारू, पोलीसच घेऊन गेले असतील ना. त्यांच्या चौकशा झाल्या पाहिजे, त्यांच्याकडे सीसीटीव्ही आहे, सीसीटीव्ही चेकिंग केले पाहिजेत की हे नक्की कोण करते. आणि ऑलरेडी पोलिसांच्या या सगळ्या विषयावरती अतिशय संशयास्पद संपूर्ण पुणे शहरामध्ये वातावरण झालेलं आहे. आणि मला वाटतं की ह्याच्यामुळं पोलिसांचं तर मनोबल गच्ची झालेलंच आहे. जे चांगले आहेत त्यांचं पण झाले, पण जे वाईट करतात त्यांच्यावरती जोपर्यंत एक अन दोघावरती कारवाई करून चालणार नाही, वाईट काम करणार सगळ्यांवरती.
हो, लाईव्ह आहे का?
करायचं काय? करायचं काय? करायचं काय? करायचं काय? करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा फाडणाऱ्या जयतुतींचं करायचं काय? करायचं काय? करायचं काय? अरे या जैतुद्दीनचं करायचं काय? जैतुद्दीनचं करायचं काय? महाराष्ट्राची संस्कृती बिघडवणाऱ्या जैतुद्दीनचं करायचं काय?
काय या येड्या आव्हाडचं करायचं काय? बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या आव्हाडचं करायचं काय? करायचं काय? करायचं काय? करायचं काय? करायचं काय? भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, राजर्षी शाहू महाराज की, डॉक्टर आंबेडकरांचा. भारत माता की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय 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 भीम, जय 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 भीम. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या जितेंद्रचं करायचं काय? नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. जितेंद्र आव्हाड हाय हाय, जितेंद्र आव्हाड हाय हाय. जितेंद्र आव्हाडला अटक झालीच पाहिजे, जितेंद्र आव्हाडला अटक झालीच पाहिजे, जितेंद्र आव्हाडला अटक झालीच पाहिजे. कोण म्हणतात करणार नाही? कोण म्हणतात करणार नाही? जितेंद्रचं करायचं काय?
मुळात महाराष्ट्राचा अपमान करण्याचं काम या ठिकाणी जितेंद्र जितेंद्र पक्षाची मानसिकता आहे. बाबासाहेबांच्या विचाराच्या विरोधातली हे लोक आहेत. त्याच्यामुळं आम्ही फक्त संविधान मानतो आणि संविधानाचा अपमान यांनी केलेला आहे.
प्रश्न असा आहे की
तुमच्या प्रश्नाचं उत्तरच मी दिलंय की हा देश फक्त संविधानावर चालेल.
शाळेमध्ये अभ्यासक्रमात समाविष्ट तुमचा पाठिंबा आहे का विरोध आहे?
एक सर्वात महत्वाची गोष्ट पत्रकार महोदय, मी आपल्याला सांगतो की या ठिकाणी आम्ही संविधान मानतो आणि संविधानाने जे काही होईल ते आम्ही स्वीकारतो. जितेंद्र आव्हाडने बाबासाहेबांचा फोटो फाडलेला आहे. जितेंद्र आव्हाडच्या तोंडाला भविष्यात काळ लावायचं काम भाजप करेल, कारण बाबासाहेबांचा अपमान आम्ही खपवून घेणार नाही. त्यामुळे या ठिकाणी मुद्दा बाबासाहेबांचा फोटो फाडण्याचा आहे, त्याला आमचा विरोध आहे. जितेंद्र आव्हाडला भविष्यात आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही, हे भाजपाचं आमचं त्या ठिकाणी त्यांना चॅलेंज आहे.
शालेय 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 अभ्यासक्रमाच्या मुद्द्यावर तुम्ही बोलतच नाही राऊत साहेब.
तुमची भूमिका कळेना नेमकी, अर्धवट तुमची भूमिका समोर येते.
सर्वात सर्वात
विरोधात तुमचं म्हणणं
म्हणणं काय? त्या मनुस्मृतीला तुम्ही पाठिंबा देताय का शालेय अभ्यासक्रमाला?
शालेय अभ्यासक्रमाच्या मुद्द्यावर सांगा
तुमचा पाठिंबा आहे का विरोध आहे? थेट सांगा.
सर्वात मी तुम्हाला थेट सांगतो, सर्वात महत्वाची गोष्ट आहे या ठिकाणी मनुस्मृती अभ्यासक्रमात कुणी आणली, काय संबंध? सर्वात महत्वाची गोष्ट आहे की शंभर टक्के विरोध आहे, आमचा संविधानाला पाठिंबा आहे.
तुमचा विरोध आहे का पाठिंबा?
आम्ही बाबासाहेबांना मानतो. बाबासाहेबांचा अपमान जो झालेला आहे त्याच्या विरोधात भाजप रस्त्यावर उतरलेली आहे.
बोला भारत.
आज आंदोलन करताय.
ज्या फुले शाहू आंबेडकरांच्या नावावरती आयुष्यभर यांनी जनतेकडं मतं मागितली, त्या श्रद्धेय बाबासाहेबांचा अपमान आज या नालायक जितेंद्र आव्हाडनी केलाय आणि त्याचा निषेध करण्याकरता भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी एकत्र आलेत.
जरा मागे मागे व्हा रे तुम्ही, जरा मागे, जरा मागे व्हा. मा- आहे इकडे, अरे आमदार इकडे इकडे.
आज बाबासाहेबांना पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी तमाम पुणेकरांच्या वतीने भारतीय जनता पार्टी या ठिकाणी जितेंद्र आव्हाडचा जाहीर निषेध करते. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये गावभर बोंबा मारत यांनी असं सांगितलं की भारतीय जनता पार्टीला संविधान बदलायचंय, हे संविधान बदलायला निघालेत. ज्या बाबासाहेबांनी आपल्या देशाला घटना दिली, हे संविधान दिलं, या बाबासाहेबांचा अपमान या जितेंद्र आव्हाडनी केलाय. राष्ट्रवादीचा शरद पवारांचा हा जितेंद्र आव्हाड त्यांचा बगल बच्चा आणि त्यांनी जो अपमान केलाय त्याचा निषेध हा निश्चित. बाबासाहेब का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. भारतीय जनता पार्टी जितेंद्र आव्हाडला याचा जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, त्याला रस्त्यावरती फिरू देणार नाही. आज आपण पाहतोय की जनतेमध्ये या विषयामध्ये रोष आहे आणि बाबासाहेब हे आमचं श्रद्धास्थान आहे, त्यांचा अपमान आम्ही सहन करणार नाही.
या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाड हाय हाय, शरद पवार हाय हाय. या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? शरद पवारांचं करायचं काय? जितेंद्र आव्हाड हाय हाय. या जितेंद्र आव्हाडचं.